ओंकार गुंजनामध्ये खूप मोठी ताकद आहे. दीर्घ श्वास घ्या, नाकाने दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि अ उ म असं म्हणत तोंडाने श्वास बाहेर सोडायचा आहे. पूरक रेचक. अ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिपुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्योर्मा अमृतम गमय. हरि ओम शांती शांती शांती. ही हाताचं घर्षण, चेहऱ्याची मालिश. बघा, योग साधना करत असताना खूप बिझी असाल तर पंधरा मिनिटामध्ये आपण योग साधना करून आपलं आरोग्य निरोगी निरामय कसं ठेवता येईल, पंधरा ते वीस मिनिट जास्तीत जास्त. फक्त आज ओंकार गुंजन, भस्त्रिका, कपालभाती आणि मेडिटेशन. दुसऱ्या दिवशी अनुलोम विलोम, भ्रामरी आणि उज्जयी प्राणायाम आणि ध्यानधारणा असं आलटून पालटून जर केलं तर याचा सुद्धा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होतो आणि कमी वेळामध्ये आपलं आरोग्य निरोगी निरामय ठेवू शकता. म्हणून <clears throat> भस्त्रिका पाच ते सात मिनिट, दहा मिनिट, पंधरा मिनिट असं आपण हे दोनच आटम करायचे आहेत आणि ध्यानधारणा करायची आहे. श्वास घेत श्वास सोडत, श्वास घेत श्वास सोडत, हे दोनच प्राणायाम करायचे आहेत आपल्याला.
चेंज. श्वास घेत श्वास सोडत. हे दोन भस्त्रिकेचे प्रकार. तिसरा भस्त्रिकेचा प्रकार आपण वज्रासनामध्ये बसायचा आहे. वज्रासनामध्ये बसून दोन्ही हात जोडायचा आहे. श्वास घेत श्वास सोडत. अशा पद्धतीने हे तीन प्रकार. चौथा प्रकार भस्त्रिकेचा श्वास घेत श्वास सोडत. आणि ज्यांना वज्रासनामध्ये बसता येत नाही त्यांनी उभं राहून सुद्धा करू शकतात. म्हणजे ज्यांना गुडघ्याचे त्रास असतील त्यांच्यासाठी फार सोपा होईल. यानंतर पाचवा प्रकार भस्त्रिकेचा करण्यापूर्वी त्याची माहिती देतो तुम्हाला. भस्त्रिका केल्यामुळे दोन्ही फुफ्फुसामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ऑक्सिजनचा साठा केला जातोय आणि ह्या ऑक्सिजनच्या साठ्यामुळे आपल्या शरीरामधलं ऑक्सिजन लेवल व्यवस्थित असेल, कसल्याच महामारीला आपण बळी पडणार नाही.
कोरोनामध्ये ऑक्सिजन लेवल कमी असल्यामुळेच आपले बंधू, माता, भगिनी जे काही आपल्याला सोडून गेले, केवळ ऑक्सिजनचं लेवल कमी असल्यामुळे त्यांनी या जगाचा निरोप घेतला आहे. म्हणून खूप मोठ्या प्रमाणामध्ये ऑक्सिजनचा साठा होतोय, फुफ्फुस मजबूत राहतात, फुफ्फुसाचं कार्य व्यवस्थित सुधारतं, चांगलं चालतं आणि तंदुरुस्त राहतात, निरोगी निरामय राहतात. एवढंच नव्हे तर हृदय <clears throat> हृदयाचे जे काही ब्लॉकेज आहेत ते ब्लॉकेज जर नकळत असलेले असतील मध्ये हृदयामध्ये ते ब्लॉकेज नील होतात. ब्लॉकेज निका म्हणजे त्या ठिकाणी ब्लॉकेज राहणार नाही, ब्लॉक होणार नाही, सरळ रक्तप्रवाह व्यवस्थित चालेल. म्हणून ही भस्त्रिका आपल्यासाठी एक संजीवनी आहे. नियमित जर केलं तर आपल्या हृदयाचा झटका कधीच तुम्हाला येणार नाही आणि फुफ्फुसाचे आजार, हृदयाचे आजार यापासून तुम्ही मुक्ती मिळवाल. एवढंच नव्हे <clears throat> तर या भस्त्रिकेमुळे जे काही नसनाड्या आहेत या बोटापासून ते पूर्ण, आता मी श्वास घेत श्वास सोडत केल्यानंतर संपूर्ण या नसनाड्याला सुद्धा ऑक्सिजनचा पुरवठा होतो. म्हणजे एकदम आरोग्य आपलं निरोगी निरामय राहतं. हाताचे जॉईंट्स असतील, असे अन्य असेल त्या सर्व आपल्याला लाभ होतोय. म्हणून हे भस्त्रिका आपल्यासाठी एक संजीवनी आहे. आणि एवढंच नव्हे तर ज्यांना हृदयाच्या शस्त्रक्रिया झालेल्या असतील त्यांनी हे भस्त्रिका डॉक्टरचा सल्ला घेतल्याशिवाय करू नये. आणि जरी डॉक्टर करा म्हणून सांगितलं, बस तुमची शस्त्रक्रिया झालेली असेल तर तुम्ही हळूहळू मंद गतीनं पहिले करायचं आणि मग आपल्याला वरचेवर त्यात सुधारणा होत असेल तर तशा त्याच सावकाश कासवाच्या गतीनं आपली स्पीड वाढवायची आहे. अन्यथा त्यावर डॉक्टरांच्या सल्ल्याव्यतिरिक्त अजिबात काही करायचं नाही. चला, पाचवा प्रकार, श्वास घेत श्वास सोडत, श्वास घेत श्वास सोडत.
अशा पद्धतीने आपण भस्त्रिका करून आपलं आरोग्य निरोगी निरामय ठेवायचं आहे. यानंतर शांत बसा तीस सेकंद. श्वासाची गती वाढलेली आहे. यानंतर कपालभाती. कपालभाती सुद्धा पाच मिनिट, सात मिनिट, दहा मिनिट असं एक आवर्तन, दोन आवर्तन जर केलं तर आपलं आरोग्याला एकदम व्यवस्थित असेल, आपलं आरोग्य निरोगी निरामय असेल. यासाठी कपालभाती सुद्धा आपल्यासाठी एक संजीवनीच आहे, पर्वणी आहे. पाठीचा मणका सरळ, मान ताट, नजर समोर, डोळे बंद. याच्यासाठी एकाग्रता महत्वाची आहे. फक्त झटक्याने श्वास बाहेर टाकायचा आहे, श्वास अजिबात घ्यायचा नाही. जेव्हा आपण श्वास बाहेर टाकतोय त्यावेळेस आपली नाभी ओटीपोट आत गेलं पाहिजे, याची सुद्धा अनुभूती आपल्यालाच घ्यायची आहे. म्हणून आपण कपालभाती करून आपलं पोटाचं आरोग्य सुधारायचं आहे. स्टार्ट.
कपालभाती कंटिन्यू चालू ठेवा. कपालभाती देतोय. बऱ्याच योग साधना किंवा व्यक्तींना योग साधना करावीशी वाटते, पण असं आता मी गुडघे असे मांडी घालून बसलोय, असं बसता येत नाही. सिद्धासन असो, पद्मासन असो, सुखासन असो, तर मी सुखासनामध्ये बसून आहे. कुठल्याही आसनात बसून आपल्याला करता येतं. हे तिन्ही आसनामध्ये बसता येत नसेल तर आपण स्टूलवर बसून, कॉटवर बसून, कुठेही असं बसून आपल्याला करता येतं. असंच गुडघे दुमडून बसावं असं असं कुठेही नाही. म्हणून त्यासाठी योग साधक हे या योग साधनेकडे ही व्यक्ती बरेच फिरकत नाहीत, कारण हे योग साधना अरे आपले गुडघे काम करत नाहीत, आपण नको बाबा म्हणून असं दूर जातात. त्यांच्यासाठी सुद्धा मी एक, त्यांनी स्टूलवर बसा, कॉटवर बसा, कुठे बसून त्यांनी असं पाय लांब करून बसा, कपालभाती करता येतं आणि पोटाचं आरोग्य सुधारता येतं. एवढ्यासाठीच कपालभाती महत्त्वाची आहे. ही षटक्रिया आहे. फक्त रेचक रेचक रेचक, पूरक अजिबात नाही. श्वास अजिबात घ्यायचा नाही, फक्त श्वास झटक्याने बाहेर सोडायचा आहे. त्यावेळेस नाभी ओटी पोट आत जाऊन पोटाला धक्के होतील, लहान आतडे मोठे आतड्यांची घालमेल होईल आणि ते आतडे हालचाल झाल्यामुळे अन्नपचन व्यवस्थित होईल, त्यांचं कार्य सुधारेल आणि ते तंदुरुस्त राहतील. आणि ते तंदुरुस्त राहिल्यामुळे व्यवस्थित जे काही आपण अन्न ग्रहण करतोय ते व्यवस्थित पोट पचनक्रिया होईल आणि पोट सकाळी साफ होईल. कुठल्याच प्रकारच्या पोटाच्या तक्रारी आपल्याला होणार नाहीत. आणि म्हणून पोट सफा तो रोग दफा, पोट कधीच गच्च राहणार नाही, बद्धकोष्ठता कधीच होणार नाही. पोट सफा तो रोग दफा, एवढं आपण ध्यान ठेवायचं आहे. एवढंच नव्हे तर आपल्या पोटावर अमाप चरबी साच साचलेली असेल, कमरेच्या साईडला चरबी वाढली साचलेली असेल, ती चरबी सुद्धा हळूहळू कमी होण्यास मदत होते. म्हणून कपालभाती आपल्यासाठी एक संजीवनी आहे. <clears throat> Kapalbhati करून आपलं पोटाचं आरोग्य एकदम व्यवस्थित सुधारायचं आहे. आणि याचबरोबर एक महत्त्वाची सूचना आपणास आहे की आपण ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे त्यांनी फास्ट कपालभाती करायची नाही. दोन तीन सेकंदाला एक कपालभाती करायचा आहे. असं करत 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 त्यांनी ॲसिडिटीवर मात करायची आहे. आणि ॲसिडिटीवर मात करण्यासाठी याच्या पुढचा उपाय, जेवणापूर्वी अर्धा तास अगोदर पाणी प्यायचं, नंतर जेवण करायचं. जेवणामध्ये पाणी अजिबात प्यायचं नाही. जर ठसका लागला तर घोटभर पाणी प्यायचं. जेवण झाल्यानंतर पाणी तोंडामध्ये घेऊन बाहेर फेकून टाकायचं आणि एक ते दीड तास पाणी अजिबात प्यायचं नाही. म्हणजे पोटाचा प्रदीप्त अग्नी झालेला तो व्यवस्थित कार्य करेल आणि तो अन्नपचन व्यवस्थित होईल. आणि ते अन्नपचन व्यवस्थित झाल्यानंतर आपण पाणी वरून एक ते दीड तासानं पाणी प्यायचं, म्हणजे आज अजिबात तुम्हाला ॲसिडिटी कधीच होणार नाही, खात्रीपूर्वक सांगतोय. फक्त तुम्ही ऐकत राहा, तशी कृती करा, तुम्ही सर्व आजारापासून कोसो दूर राहाल आणि आपलं आरोग्य निरोगी निरामय ठेवाल, एवढीच अपेक्षा. सं कपालभाती एक संजीवनी आहे.
हाताचं घर्षण, चेहऱ्याची मालिश आणि आपल्या ह्या हीच ऊर्जा आपल्या हाताच्या घर्षणाने आपल्या चेहऱ्यावर सुद्धा निर्माण करायची आहे आणि ती ऊर्जा आपल्या चेहऱ्यावर एकदम चेहरा सुंदर तजेलदार दिसेल, यात मुळीच शंका नाही. म्हणून आपला टवटवीत चेहरा राहण्यासाठी हाताचं घर्षण, चेहऱ्याची मालिश फार महत्त्वाचं आहे. यानंतर मेडिटेशन, ध्यान धारणा, हे एवढे मी जेवढे सांगितलंय तेवढं तुम्ही करत राहा आणि आपण खरंच आपण निरोगी निरामय राहू, यात मुळीच शंका नाही. म्हणून तुम्ही खरंच जे उपस्थित आहेत त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि ज्यांना उपस्थित राहायचं आहे त्यांचंही उद्या उपस्थित राहण्यासाठी अभिनंदन आणि आमंत्रण. आपण यावं आणि आमच्या सा योग साधकांची ऊर्जा वाढवण्यासाठी शेअर, लाईक, सबस्क्राईब करावं. आणि आपण आता पाठीचा मणका सरळ, मान ताठ, नजर समोर, डोळे बंद, एकाग्रतेनं ध्यान मुद्रेमध्ये ऋषी बसल्यासारखं ध्यान धारणा करायची आहे, म्हणजेच मेडिटेशन करायचं आहे. मेडिटेशन हे सर्वांनीच केलं तर खूप फायद्याचं आहे, विद्यार्थी दशेपासून ते म्हातारपणापर्यंत. म्हणजे आपल्या आरोग्यावर, शरीरावर जे काही ताणतणाव निर्माण होतो ते ताणतणाव घालवण्यासाठी मेडिटेशन खूप महत्त्वाचं आहे.
मेडिटेशन चालूच ठेवा. मेडिटेशन मेडिटेशनविषयी, ध्यानधारणेविषयी माहिती देतोय. ध्यानधारणा केल्यामुळे, मेडिटेशन केल्यामुळे आपल्यामध्ये संयम निर्माण होतो, चिडचिडेपणा दूर होतो, शांत स्वभाव बनतो, ताण तणाव, टेन्शन, डिप्रेशन यापासून मुक्ती मिळते.
अनेक वाईट विचारांना आपल्या डोक्यामध्ये येऊ न देता त्याचा बाहेरच त्याला हद्दपार करतोय, ती शक्ती निर्माण होते. चांगल्या विचाराची सांगड या ठिकाणी बनत जाते. हळूहळू स्वभाव एकदम स्वच्छ आणि निर्मळ असा बनत जातो. अशी अनेक कारणे या मेडिटेशनमुळे आपल्यामध्ये बदल, आमूलाग्र बदल होतात. याच बदलामुळे माणूस हा देव माणूस बनतो. प्रत्येक जण म्हणतो हा खूप माणूस, हा देव माणूस आहे. हे याच्यासाठीच आहे की ध्यानधारणा मेडिटेशन केल्यामुळे त्या माणसामध्ये खूप काही बदल घडतात आणि तो त्याच प्र प्रकारे आपल्या जीवनामध्ये वागत असतो, आचरण करत असतो आणि त्याला हळूहळू समज येत असते. आणि एवढंच नव्हे तर स्मरणशक्तीसुद्धा दांडगी होत जाते, बनत जाते. स्मरण लहान मुलांना, विद्यार्थ्यांना स्मरणशक्तीसाठी ध्यानधारणा खूप महत्त्वाची आहे. म्हणून मुलामधील असो, वडीलधारील माणसामधील असो, चिडचिडेपणा अजिबात दूर होऊन जातो. म्हणून त्यासाठी ध्यानधारणा फार महत्त्वाची आहे, आपल्यासाठी संजीवनी आहे. सर्वांनी ध्यानधारणा करून आपण आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करायचा आहे, एवढीच आपल्याकडून अपेक्षा. ओम दु शांती अंतरिक्षम शांती प्रथमे शांती आप शांती औषधे शांती विश्वे देवाय शांती ब्रह्म शांती सुरम शांती शांतिरेव शांती सामा शांतिरे दी समुद्र वसने देवी पर्वतमंडले विष्णुपती नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कचित् दुःख भाग भवेत्. हरि ओम शांती शांती शांती. एवढंच नव्हे तर आपण आपल्या दररोज ऑक्सिजन देणारे वृक्षवेली आहेत, त्या वृक्षवेलींना वंदन करायचं आहे. सूर्य, चंद्र, तारे, नऊ ग्रह, दहा दिशा, उपदिशा, मुख्य दिशा, गोमाता, पृथ्वी माता यांचंही दर्शन घ्यायचं आहे. एवढंच नव्हे तर आपल्याला दररोज लाभलेले गुरु असतील त्या सर्व गुरूंची प्रतिमा, राजकीय असो, शैक्षणिक असो, व्यावसायिक असो, सामाजिक गुरु असो, त्या सर्व गुरूंची प्रतिमा डोळ्यासमोर आणून त्यांचंही दर्शन घ्यायचं आहे.
आणि आपल्या कुटुंबामध्ये जे पूर्वज होऊन गेले, जे जे आपणा ठावे आहेत त्यांना त्यांची प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर आणून त्यांनाही प्रणाम करायचा आहे, त्यांचे आशीर्वाद प्राप्त करायचे आहे, त्यांना दंडवत घालायचा आहे. आणि ज्यांच्यामुळे आज आपण जिवंत आहोत, या पृथ्वीवर आपण आपल्या सर्व उपभोग घेत आहोत, सर्व वस्तूंचा उपभोग घेत आहोत, आनंद मिळवत आहोत, पृथ्वी हे सृष्टी डोळ्याने पाहत आहोत की केवळ आपले आई आणि वडील हे दोन आपले माता पिता यांची सुद्धा प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर आणून त्यांना वंदन करा, त्यांचे आशीर्वाद प्राप्त करा. आई वडिलांची सेवा हीच ईश्वर सेवा आहे. जगात तिसरा देव नाही. हे जिवंत दोन देव ज्यांचे हयात आहेत आई वडील, त्यांनी त्यांची सेवा करा, शुश्रूषा करा, त्यातच त्यांचं सर्व काही आहे. पंढरपूर, तुळजापूर, महादेव, बालाजी हे कुठलेच देव करायची गरज नाही. इथंच आपल्या घरामध्येच दोन देव आहेत जिवंत. सेवा करा म्हणजे आपल्याला सर्व तेहतीस कोटी देवांचं दर्शन यांच्या सेवेमधूनच होतोय. म्हणून त्यासाठी यापेक्षा तुम्हाला काही जास्त सांगणार नाही. आपण सुज्ञ आहात. सर्वांना माझा हरिओम, जय जिजाऊ, जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, भारत माता की जय. शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हरिओम.